नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे सोयाबीनचे बाजारभाव. महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती लातूर येथील आजचे सर्व पिकांचे बाजारभाव म्हणजे दिनांक सत्तावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस. तर मित्रांनो, बाजार समिती लातूर येथील सर्व पिकांचे बाजारभाव. शेतमाल गहू आवक चार क्विंटल, कमीत कमी एकोणतीसशे पन्नास, सरसंद्र एकोणतीसशे पन्नास रुपये क्विंटल. शेतमाल ज्वारी आवक सात क्विंटल, कमीत कमी अठराशे, सरसंद्र एकोणावीसशे, जास्तीत जास्त दर दोन हजार रुपये क्विंटल. शेतमाल हरभरा जाते लोकल आवक अठरा क्विंटल, कमीत कमी पाच हजार पाचशे, सरसंद्र पाच हजार पाचशे पंच्याहत्तर, जास्तीत जास्त दर पाच हजार सहाशे पन्नास रुपये क्विंटल. शेतमाल हरभरा जाते लाल आवक चारशे आठ क्विंटल, कमीत कमी पाच हजार चारशे. तर मित्रांनो, कमीत कमी दर आहे पाच हजार तीनशे एक्केचाळीस, सरसंद्र आहे पाच हजार चारशे साठ, जास्तीत जास्त दर पाच हजार चारशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल. शेतमाल मूग आवक एकशे एकोणावीस क्विंटल, कमीत कमी सहा हजार तीनशे सव्वीस, सरसंद्र आहे सहा हजार तीनशे शहात्तर, जास्तीत जास्त दर सहा हजार चारशे सव्वीस रुपये क्विंटल. शेतमाल तूर आवक पासष्ट क्विंटल, कमीत कमी सात हजार रुपये, सरसंद्र सात हजार दोनशे पंचवीस, जास्तीत जास्त दर सात हजार चारशे पन्नास रुपये क्विंटल. शेतमाल तूर जाते लाल आवक दोनशे बत्तीस क्विंटल, कमीत कमी सात हजार पंचवीस, सरसंद्र सात हजार एकशे पंच्याण्णव, जास्तीत जास्त दर सात हजार तीनशे पंधरा रुपये क्विंटल. शेतमाल तूर आवक दोनशे एकोणसाठ क्विंटल, कमीत कमी सात हजार दोनशे सत्तर, सरसंद्र सात हजार तीनशे अठ्ठ्याऐंशी, जास्तीत जास्त दर सात हजार पाचशे सहा रुपये क्विंटल. शेतमाल उडीद आवक बासष्ट क्विंटल, कमीत कमी पाच हजार तीनशे, सरसंद्र पाच हजार सहाशे, जास्तीत जास्त दर पाच हजार नऊशे रुपये क्विंटल. शेतमाल सोयाबीन आवक नऊ हजार चारशे पाच क्विंटल, कमीत कमी छत्तीसशे अठ्ठ्याऐंशी, सरसंद्र तीन हजार नऊशे पन्नास, जास्तीत जास्त दर चार हजार अठ्ठ्याऐंशी रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. रोज लातूर जिल्ह्यातील सर्व पिकांचे बाजारभावाचे व्हिडिओ बघण्यासाठी मित्रांनो.